राज्यात लागलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण आता विरोधकांनी सुरू केलंय. या दरम्यान mahayuti आणि महाविकास आघाडी यांच्या यशापयशाचं मूल्यमापन मतांच्या टक्केवारीच्या आधारे सुद्धा करण्यात येत आहे. विधानसभा निवडणुकीत एकूण मतदानाच्या सव्वीस पूर्णांक सत्याहत्तर टक्के मतं घेऊन भाजप क्रमांक एक वर आहे. शिंदे सेनेला बारा पूर्णांक अडतीस तर अजित पवार गटाला नऊ पूर्णांक शून्य एक टक्के मतं मिळाली. याचा अर्थ महायुतीला एकूण अठ्ठेचाळीस पूर्णांक सोळा टक्के मतं मिळाली आहेत. महाविकास आघाडीत काँग्रेसला बारा पूर्णांक एक्केचाळीस, उद्धव सेनेला नऊ पूर्णांक शहाण्णव तर शरद पवार गटाला अकरा पूर्णांक अठ्ठावीस म्हणजेच तेहतीस पूर्णांक पासष्ट टक्के मतं मिळाली. या निवडणुकीत सहा कोटी पंचेचाळीस लाख ब्याण्णव हजार पाचशे आठ इतकं मतदान झालं. त्यात भाजपला एक कोटी बहात्तर लाख त्र्याण्णव हजार सहाशे पन्नास मतं मिळाली. शिंदे सेनेला एकोणऐंशी लाख शहाण्णव हजार नऊशे तीस मतं, अजित पवार गटाला अठ्ठावन्न लाख सोळा हजार पाचशे सहासष्ट मतं आहेत. भाजपनं ज्या एकशे एकोणपन्नास जागा लढवल्या तिथं झालेल्या आणि त्यातून भाजपला मिळालेल्या मतांची टक्केवारी काढली असता पक्षाच्या उमेदवारांना सरासरी एकावन्न पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के मतं मिळाली. एकशे बत्तीस उमेदवार निवडून आले. आपल्या उमेदवारांना पन्नास टक्क्यांहून अधिक मतं मिळाली पाहिजेत हे उद्दिष्ट भाजपनं साध्य केलं. भाजपनं ज्या जागा लढवल्या तिथं मतदान झालं तीन कोटी तेहतीस लाख पंच्याण्णव हजार सहाशे एकवीस. भाजपच्या उमेदवारांना त्यातील एक कोटी बहात्तर लाख त्र्याण्णव हजार सहाशे पन्नास मतं मिळाली. याचा अर्थ त्यांना झालेल्या मतदानाच्या एकावन्न पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के मतं मिळाली. ज्या बूथवर परंपरेनं आपल्याला मोठं मतदान होतं तिथं दहा टक्के मतदान वाढवायचं अशी रणनीती भाजपच्या यंत्रणेनं राबवली. शिंदे सेनेनं एक्क्याऐंशी उमेदवार उभे केले, त्यातील सत्तावन्न जिंकले. या मतदारसंघांमध्ये मतदान झालं एक कोटी पंचाहत्तर लाख नऊ हजार पाचशे चौतीस. शिंदे सेना उमेदवारांना त्यातील एकोणऐंशी लाख शहाण्णव हजार नऊशे तीस मतं मिळाली. म्हणजे या एक्क्याऐंशी जागांवर झालेल्या मतदानात त्यांना पंचेचाळीस पूर्णांक सदुसष्ट टक्के मतदानाची पसंती दिली. अजित पवार गटानं एकोणसाठ जागा लढवल्या आणि जिंकल्या एक्केचाळीस. या एकोणसाठ जागांवर मतदारांची संख्या होती एक कोटी सदतीस लाख एक्क्याण्णव हजार तीनशे बावन्न. या गटाच्या उमेदवारांना त्यातील अठ्ठावन्न लाख सोळा हजार पाचशे सहासष्ट मतं मिळाली. याचा अर्थ त्यांना बेचाळीस पूर्णांक अठरा टक्के मतदारांनी पसंती दिली. त्याचबरोबर महायुतीतील लहान मित्रपक्षांनी पाच जागा लढवल्या, तिथं बारा लाख नव्वद हजार बावीस इतकं मतदान झालं आणि मित्रपक्षांना सहा लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस मतं मिळाली. त्यांना मिळून महायुतीला तीन कोटी सतरा लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे पंच्याहत्तर मतं मिळाली. या जागांची बेरीज केली तर राज्यातील एकूण मतदानाच्या एकोणपन्नास पूर्णांक वीस टक्के मतं ही महायुतीला मिळाली आहेत. आता विरोधक या विश्लेषणातून पुढची रणनीती कशी आखतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मतांच्या या टक्केवारीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.